नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेअर्स क्रॉपर्स प्रायव्हेट लिमिटेड संचलित स्वयंपूर्ण गाव विकास प्रकल्पाविषयी माहिती देण्याकरता या प्रकल्पाचा धावता आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. हा प्रकल्प नेमका किती टप्प्यात तुमच्या गावात राबवला जाणार आहे, केव्हा राबवला जाणार आहे, या प्रकल्पातून शेतकऱ्याला नेमका काय फायदा होणार आहे, गावाचा काय फायदा होणार आहे, शासनाचा काय फायदा होणार आहे, यामध्ये या प्रकल्पात आज शेती अर्थव्यवस्थेमध्ये जे बाजार घटक काम करतायत, जे रात्रंदिवस तुमच्या शेतमालाला विकण्याकरता काम करतायत, त्यांचा काय फायदा होणार आहे, या सगळ्या बाबीचं विश्लेषण आपण आजपासून व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. या प्रकल्पाच्या छोटी छोटी माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आजपासून क्रमशः देणार आहे. तेव्हा आपण कोणताही पोस्ट, कोणतीही व्हिडिओ पोस्ट मिस करू नका. हा प्रकल्प आवडला तर त्याला लाईक करा. असं वाटलं हे विचार आपल्याला पटता तर ते विचार तुमची शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. आपल्या शेतकरी मित्राला, 3-4 शेतकऱ्या मित्राला घेऊन बसा, त्यांना प्रेरित करा. हा प्रकल्प त्यांच्या आयुष्यात क्रांतिकारक बदल घडवून आणणार आहे, त्यांची अर्थव्यवस्था ही पूर्णतः बदलू शकणार आहे. तेव्हा हा प्रकल्प तुम्ही स्वतः अभ्यासा. तुम्हाला कुठेही अडचण आली तर, कोणत्याही बाबतीत शंका कुशंका आली तर तुम्ही आम्हाला डायरेक्टली आमच्या ऑफिसमध्ये भेटू शकता, फोन करू शकता, फोनवर आपण चर्चा करू शकतो. तेव्हा फक्त कुंपणावर बसू नका. कुंपणावर बसल्यानेच हे सगळे प्रॉब्लेम्स आज क्रिएट होतात. तुमची अर्थव्यवस्था ही गरीब आहे. एक तर शेती ही नैसर्गिक बाबीवर अवलंबून आहे. होत्याचं नव्हतं व्हायला काही वेळ लागणार नाही आहे. नेहमीच तेच वर्ष, तेच कर्जबाजारीपणा, तेच सगळ्या गोष्टी बाबी परत परत येणार आहे. यातून तुम्हाला जर बाहेर पडायचं असेल, निसर्गावर आपण कोणतीही प्रभुत्व मिळवू शकणार नाही आहे. त्या बाबीचा रिस्क घेऊन सुद्धा तुम्हाला पुढं जायचं आहे. बघा, तुमच्याकडं शेतमाल आहे पण बाजारभाव देत नाही. याचा अर्थ काय की कुठेतरी प्रॉब्लेमॅटिक होते, तुमचं जीवन प्रॉब्लेमॅटिक होते, की तुमची समस्या प्रॉब्लेमॅटिक होतात, तेच कर्ज बाजारीपणा येतो, परत शासनाच्या मागं जावं लागते की बाबा माझं कर्ज माफ करा, परत तेच आंदोलन, त्या सगळ्या गोष्टी, त्या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडायचं असेल तर तुम्ही स्वयंपूर्ण गाव विकास प्रकल्प तुमच्या गावात राबवण्याकरिता प्रयत्न करा. या सगळ्या बाबीतून तुम्हाला सुटका मिळू शकते.
हा प्रकल्प सुनियोजित आखलेला प्रकल्प आहे. त्यामुळे कुठेही शंका कुशंका बाळगू नका, सहभागी व्हा. याचे काय फायदे होणार आहे, शेतकऱ्याला किती फायदे होणार आहेत, शेतकरी मित्राला किती फायदे होणार आहेत, या शेतमाल विकण्याकरता जे बाजार घटक काम करतात त्यांचा किती फायदा होणार आहे, शासनाचा किती फायदा होणार आहे, या सगळ्या गोष्टीचे आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून विश्लेषण करणार आहे. तेव्हा कोणताही व्हिडिओ मिस करू नका, कुठेही कुशंका शंका बाळगू नका. डोळे उघडे ठेवून कान लक्ष देऊन ऐका, म्हणजे या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला परामर्श घेता येईल. चला आपण या प्रकल्पाचा आजच्या व्हिडिओमध्ये फक्त धावता आढावा घेऊया. हा प्रकल्प आपल्या गावात जर राबवायचा झाला या राबवायचा तर त्याचे प्रमुखतः 4 टप्पे होणार आहे. 1, शेती कामकाज डिजिटलीकरण. 2, शेती कामकाज सर्व्हिसेस. 3, शेतमाल मार्केटिंग. 4, एकात्मिक कामकाज प्रकल्प. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या प्रकल्पाचा शेती कामकाज डिजिटलीकरण हा टप्पा विस्तृतपणे चर्चा करूया. त्याचे मे बी 2 व्हिडिओज होतील, 3 व्हिडिओज होतील, कारण हा लंबा व्हिडिओ आहे. ही जी सगळी कन्सेप्ट आहे ही शेतीची अर्थव्यवस्था सुधारण्याकरता आखलेली कन्सेप्ट आहे. त्याच्यामुळं शेती कामकाज डिजिटलीकरण नेमकं काय आहे, आपण म्हणाले कसल्या 12 भानगडी आहेत. ही 12 भानगडी नाही आहे. शेती कामकाज डिजिटलीकरणचे फायदे तुम्ही लक्षात घेतले तर तुम्हाला ती बाब ठळकपणे लक्षात येईल की ही केलं तर आपलं आयुष्य सुधारणार आहे. तेव्हा शेती कामकाज डिजिटलीकरण म्हणजे नेमकं काय आहे बघा. आज डिजिटलीकरण बऱ्यापैकी तुमच्या लक्षात आलं असेल. तुम्हाला आता मोबाईलमध्ये पैसे भेटायला सुरुवात झाली आहे, तुमच्या रेल्वेच्या रांगा कमी झाल्यात, मोबाईलमध्ये आपल्या तिकीटं मिळायला लागलेत, म्हणजे तुम्हाला रेल्वे प्लॅटफॉर्मवर न जातासुद्धा तिकीट मिळायला लागलं आहे, तुमचा प्रवास सोयीस्कर झाला. हे कशामुळे झालं तर डिजिटलीकरणामुळे झालं.
दुसरं उदाहरण देता येईल तुम्हाला, तुमच्या अकाउंटला डायरेक्टली पैसे यायला लागलेत, तुमचं आधार कार्ड लिंक झालं, डिजिटलीकरणामुळं तुम्हाला डायरेक्टली पैसे, म्हणजे ते मधातले जे घटक आहेत ते पूर्णतः नष्ट झालेत. या अधिकाऱ्याला भेटा, त्या अधिकाऱ्याला भेटा, ह्या सगळ्या गोष्टी बाबी कायमस्वरूपी बदलल्या गेल्या. का? तर तुमचं डिजिटलीकरण झालं आहे. पण हे काही भागात झालं आहे, तुम्ही काही प्रमाणात डिजिटलीकरण करा. आज आपल्याला जे करायचं आहे ते शेतीकामकाज डिजिटलीकरण करायचं आहे. आता शेतीकामकाज डिजिटलीकरण म्हणजे काय, त्याचे काय फायदे होणार आहे, ही बाब तुम्ही काळजीपूर्वक ऐका. शेतीकामकाज डिजिटलीकरण म्हणजे एका भाषेत, एका सोप्या वाक्यात सांगायचं म्हणजे जे तुम्ही तुमच्या शेतात वावरात काय करता, ते जे कामकाज करताय लागवडीपासून तर काढणीपर्यंत या सगळ्या गोष्टीचा वेबसाईटवर डिजिटली साठवणूक करणे, सगळ्या कामाचा आढावा घेऊन तो वेबसाईटवर साठवणे म्हणजे डिजिटलीकरण. सोपं सोपं आहे, त्यात काही अवघड असं काही नाही आहे. त्यामुळं तुम्ही ही बाब करा, तुमचं आयुष्य सुखमय करणं ही कंपनीची जबाबदारी आहे. त्याचे नेमके काय फायदे होणार आहे ही बाब लक्षात ठेवा. बघा, मी तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतोय. तुमच्या घरात नॉर्मली शेतकऱ्याच्या घरात कुटुंब असतं, 2-3 लोकांचा परिवार असतो. शेती कामकाज करण्याकरता मोठा भाऊ नेहमीच आपल्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, लहान भावाच्या शिक्षणाकडं, बहिणीकडं शिक्षण देण्याकरता स्वतः शाळा सोडतो. हा त्याचा त्याग आहे. तो वडिलाच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या शिक्षणाकरता पैसा जमा करतो, कारण ते गरीब कुटुंबातून आलेलं असतं. तेवढे पैसे त्यांच्याकडे नसतात की ते 2-4 मुलाला शिकू शकतात. फार कमी कुटुंब आहेत की ज्यांना सगळ्या गोष्टी जमतात, जे सबल शेतकरी आहेत. म्हणजे नॉर्मली अल्पभूधारक शेतकरी आहेत, त्यांच्याकरता मुलाला शिकवणं ही फार मोठी अवघड बाब आहे. अशा केसमध्ये मोठा भाऊ वडिलाला मदत करतोय, लहान भाऊ शहरात जातोय, शिकतो, सवरतो, कुठेतरी सेटल होतो, थोड्याफार नोकरीला लागतो, त्याचं लग्न होतं. त्यानंतर त्याची बायको त्याला म्हणते की बघा, आपल्याला आता इथं घर घ्यायचे, घरून कुठेतरी मदत मिळते का बघा. तेव्हा तो भाऊ वडिलाला म्हणतोय की मला कुठेतरी मदत करता येते का, विचारतोय. पण वडिलाला माहिती असते की शेती उत्पन्न काहीच देत नाहीये.
काही कालांतरानं तेव्हा शहरातल्या मुलाला जास्त पैशाची गरज पडते, अडचणीत येतोय, तेव्हा तो काय म्हणतोय की बाबा मला आता तुम्ही काय मला रिटर्न देत नाही, एक काम करा, माझ्या वाट्याची शेती द्या, मी विकतो आणि मला माझं सेटलमेंट करतोय, शहरात जाऊन मला स्थायिक व्हायचं आहे. अशा वेळेस ज्या मोठ्या भावाने शिकवलं त्या मोठ्या भावाने हा व्याप सांभाळला, कर्जबाजारीपणा स्वीकारला, मोठ्या भावाच्या छोट्या भावाच्या शिक्षणाकरता हा जो खर्च केला आहे त्याचं काय? वाटा झाला तर तो 10 एकराचा मालक आज 5 एकरावर येणार आहे, म्हणजे त्याची गावातली पत कमी होणार आहे. हा जो व्याप त्यांनी वाढवून ठेवला आहे त्या व्यापातून त्याला बाहेर पडता येत नाही. म्हणजे याचा दुसऱ्या अँगलमधून विचार करा, असं होईल हे कन्सिडर करून तो तिथे गावात घरसुद्धा बांधत नाही आहे, शेतीमध्ये आवश्यक असणाऱ्या पायाभूत सुविधासुद्धा उभारत नाही. का? जर ते वावर दुसऱ्याच्या भावाच्या वाट्यावर गेलं तर मग मी काय करू, हा व्यवहार कोणी हे करायचा, त्याची जबाबदारी कोणाची, हे सगळे प्रश्न त्याच्यासमोर येतात. म्हणजे याचा अर्थ काय आहे, हे का होतं हे तुम्ही लक्षात घेतलं का कधी? हे होतंय की तुमच्या शेती कामकाज व्यावसायिकपणा व्यावसायिक नाहीच आहे, तुम्ही व्यवसाय हा शेती म्हणून करतच नाही आहे असं लक्षात येतं. व्यवसाय म्हटला की त्याचा लेखाजोखा आला पाहिजे, तुमचा नफा तोटा हा तिथे आला पाहिजे आणि नफा तोटा हा सगळ्या परिवारामध्ये आपल्या कुटुंबात तो मांडला पाहिजे. हे काम असतं कारभाऱ्याचं, हे काम असतं जो त्यात काम करतो त्याचं, पण हे होताना कुठंच दिसत नाही आहे. त्याचे लॉसेस कुठे येतात? तुमचं कुटुंब विभक्त होते, प्रत्येकाला वाटतं की मला मालक व्हायचं आहे, मला कोणी विचारत नाही, कारण कारभारी असला एकच असतो गावात, कुटुंबात एकच कारभारी असतो, 10 लोकांकडे काम करून ते सोयीस्कर होत नाही आहे. मग अशा केसमध्ये काय होतं की ते कुटुंब विभक्त होतं, प्रत्येकाला मालक व्हायचं. पण विभक्त कुटुंब झालं याचा अर्थ की एक चूल दोन चुलीमध्ये कन्वर्ट झाले की खर्च वाढतात, जबाबदाऱ्या वाढतात आणि त्यात काय होतं की एकतेची जी ताकद आहे ती विभक्तपणात बिलकुल नाही आहे. म्हणजे कुठंतरी तुमच्या शेती व्यवसायात पारदर्शकपणा नाही आहे, त्या कारणाने हे सगळ्या समस्या निर्माण होत आहेत. जर तुम्ही शेती कामकाज डिजिटलीकरण केलं तर ही सगळी माहिती वेबसाईटवर असणार आहे. शहरातल्या भावाला जर तुमची बॅलन्स शीट बघायची, शेतीचा ताळेबंद बघायचा, तुम्हाला घाटा झाला, नफा झाला, या सगळ्या गोष्टी बघायच्या, तर तो सिम्पल वेबसाईटवर जाऊन तुमचा ईमेल ID, password विचारून ते तो बघू शकेल. याचा अर्थ काय होतोय की त्याला काही घेण्यापूर्वी तो त्या संबंधित शेतीची अर्थव्यवस्था तपासू शकेल. तो शेतीचा ताळेबंद नेमका काय आहे, त्याला घाटा झाला तर का घाटा झाला आहे, नफा झाला तर का किती झाला आहे, ही बाब त्याला स्पष्टपणे समजू शकेल. जर घाटा झाला असेल तर का घाटा झाला आहे, तो नेमका कुठं चुका करतोय, हे सुद्धा शिक्षणामुळे त्याला ॲनालाइज करता येईल, त्याचं विश्लेषण करता येईल. म्हणून माझं असं वैयक्तिक मत आहे, शेती कामकाज डिजिटलीकरण झालं तर तुमचं कुटुंब हे अलग होणार नाही, विभक्त होणार नाही. तुमच्या शेती करण्याकरता व्यावसायिकपणा येईल. व्यावसायिकपणा आला तर तुम्हाला नक्कीच तुमच्या चुका सुधारता येईल. नेमकं काय आपण चुका केली ही दुसऱ्या दुसऱ्या वेळेस तुम्हाला ती चूक सुधारता येईल, त्याचं विश्लेषण करता येईल. त्याकरता आमचं असं आग्रही मत आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचं शेती कामकाज डिजिटलीकरण आवश्यक आहे. आमचं शासनाला सुद्धा आग्रही विनंती आहे, आम्ही बराच प्रयत्न करतोय की शासनाने याला मान्यता द्यावी. हे झालं तर तुम्हाला बहुतेक पॉलिसी, तुमचे बहुतेक धोरणे पारदर्शी होतील. हा मोठा विषय आहे, आपण तो दुसऱ्या विषयामध्ये शासनाच्या अँगलनी कसा विचार करता येईल तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये विश्लेषण करूया. माझं मत असं आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी या प्रकल्पात सहभागी व्हावं. यात तुम्हाला काही करायचं नाहीये, जे काही करायचं आहे तुमच्या वतीनं आम्ही गावात शेती कामकाज डिजिटलीकरण करण्याकरिता एक शेतकरी मित्र माहिती संकलक नेमणार आहे. शेती कामकाज डिजिटलीकरण करण्याकरता शेतकरी मित्राचं नेमकी काय पात्रता असणार आहे, त्याला नेमकं त्याचं शिक्षण काय असावं, त्याच्याकरता नियम काय अटी आहेत, ह्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तेव्हा आपण जेव्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये जाऊ तेव्हा माझ्या शेतकरी नवयुवक मित्रांना आग्रही विनंती आहे की तुम्ही आपल्या शेतकऱ्यांना बोला, आपल्या शेतकरी मित्र असतील त्यांना बोला, या प्रकल्पाची माहिती द्या, त्यांना या प्रकल्पात सहभागी होण्याकरता प्रेरित करा. याचा कुठेतरी इम्पॅक्ट त्यांच्यावर होईल आणि आपण कुठेतरी आपल्या देशाकरता, आपल्या शेतकरी बांधवाकरता एक चांगलं काम करू याचा विश्वास बाळगा. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.